नमस्कार, Saubhagya Mangalsutra चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी दोन पदरी काळ्या पिवळ्या मण्यांसोबत एक गंठण बनवणार आहे लॉंग साईजचा. त्यासाठी सोन्याचे साठ मणी मी यूज करत आहे आणि त्यासोबत वाट्या मणी आणि चार मोठ्या साईजचे मणी आहेत. त्यासाठी सगळ्यात आधी दोन पदरचा दोरा थोडा लॉंग साईजचा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मागच्या साईडला एक काळा एक पिवळा ह्या पॅटर्नमध्ये मणी वळून घेतलेले आहेत. काळे पिवळे मणी दोन्ही पदरमध्ये एक समान वळून घेतलेले आहेत आणि सोन्याचे साठ मणी आहेत, त्यामुळे सोन्याच्या मण्यांचे तीन तीन मणी ह्या पॅचमध्ये किंवा ह्या काउंटिंगमध्ये मी आज टाकत आहे. तुमच्याकडे मणी कमी असतील तर तुम्ही दोन मणी टाकू शकता किंवा मणी जास्त असतील तर तीन पेक्षा जास्त मणी तुम्ही एका ठिकाणी टाकू शकता. मणी साठ आहेत, त्यामुळे मी एका ठिकाणी तीन तीन मणी ह्याप्रमाणे टाकत आहे. तीन मण्यांच्या नंतर एका ठराविक मापाचे काळे पिवळे मणी वळून घ्यायचे आहेत. जेवढे एका पदरात वळलेत त्याच साईजचे त्याच काउंटिंगचे दुसऱ्या पदरात मणी वळून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा सोन्याचे तीन मणी आणि पुन्हा काळे पिवळे मणी ह्याप्रमाणे पाच ठिकाणी मी पेट्या बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक काळा मणी टाकून त्यात सोन्याचे मोठ्या साईजचे चार मणी आणि वाटी ह्या मापामध्ये मी समोर टाकलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अशा प्रकारे वाटी टाकल्यानंतर आपली एक साईडची डिझाईन पूर्णपणे बनवून तयार होऊन जाते. ज्याप्रमाणे एक साईड वळून घेतलेली आहे त्याच काउंटिंगमध्ये आपण दुसरी साईड एक एक तीन सोन्याचे मणी आणि दहा काळे पिवळे किंवा तुम्ही जर जास्त टाकले असतील तर जास्त काळे पिवळे मणी ह्या काउंटिंगमध्ये दुसऱ्याही साईडचे पदर आपल्याला वळून घ्यायचे आहेत. हे पूर्ण डिझाईन बनवून झाल्यानंतर माझ्या कस्टमरला हे डिझाईन खूप आवडलं. हे तुम्हाला डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे असेच सोन्याचे किंवा आर्टिफिशियल मंगळसूत्राचे डिझाईन तुम्हाला माझ्याकडून गाठून घ्यायचे असतील तर तुम्ही आमच्या शॉपला नक्की व्हिजिट करा. शॉपचा ॲड्रेस आहे आझाद चौक, रुपल ज्वेलर्स, दत्त मंदिर शेजारी, लोहगाव, पुणे सत्तेचाळीस. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ नवीन डिझाईन सोबत. तोपर्यंत पाहत रहा आमचे चॅनल Saubhagya Mangalsutra.